हां, माझं नाव संतोष रामभाऊ धोकरटे. तर मग आमचा जमिनीचा वाद होता. तर जमिनीच्या वादात माझा लहान भाऊ आहे किशोर धोकरट, याला याचं सुपारी दिली गेली. कट रचून यांनी घात केला आहे त्याचावाला. तर आमच्या जमिनीच्या वादात यांनी केलेलं आहे. तर ते करणारे बाळू रघुनाथ कोकाटे आणि सचिन गोविंद कोकाटे ह्या दोघांनी सुपारी दिली. सुपारी ज्यांनी घेतली त्यांचं नाव राहुल गाय राहुल आयर आणि विकास गायकवाड यांनी हे घरून कडून आणलं आणि खेडले. ते खेडल्यामध्ये सोमठाणे त्रिफुली त्रिफुलीवर झालेलं आहे. तर यांनी बोलावून घेतलं त्याला आणि त्याच्या वार केले. तर माझा भाऊ लहान, हे आमचं शेतीचं जेवढं जे मॅटर होतं हे सगळं माझा लहान भाऊ बघत होता. हे सगळं याच्या हातात होतं, हे सगळं कामकाज तोच बघत होता. तर त्याचं कांड केलं यांनी.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.